सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र आणली चांगला आहे ना मी सुद्धा वागणखे बघायला जाईन हे मान्य आहे विनाकारण कोणताही रोग झाला म्हणू नका समाजाला न्याय दिला आहे तुम्ही वयाने मोठे आहेत म्हणून तुम्हाला दादा म्हणालो फक्त फडणवीस यांना खोट्या केसेस करायला लावू नका जे खरे आहे ते तर घ्या रे रेकॉर्ड शोधायचे काम सुरू करा सर्व मुलींना मोफत शिक्षण केले तर मग अटी शर्ती कशाला ठेवल्या सर्व अटी शर्ती हटवा ओबीसीच्या सवलती मुलींना लागू करा प्रत्येकाला अधिकार आहे ते घेऊ शकतात भुजबळ आणि आम्ही बघू विनाकारण भांडण विकत घेऊ नका आम्ही बोलतो भुजबळांना आणि उत्तर देता तुम्ही तुझा आणि भुजबळांचा संबंध काय मनाला थोड तरी वाईट वाटू द्या छगन भुजबळ एके छगन भुजबळ आमचा विरोधक आहे बाकी कुणी नाही भुजबळ पेक्षा जास्त लोक महादेव जानकरांनी निवडून आणून दाखवले तो भुजबळच्या नादी लागत नाही म्हणून तो पुढे आहे चांगलं काम आहे शेवटी हे बघा राजे हे देशाचे दैवत आनंदाचीच गोष्ट आहे जे काय आणताल विरोधच करावा असं काय नाही जिथं करायचं तिथं वागणं का म्हणजे शान येते त्या अखंड हिंदुस्थानातल्या हिंदूंची रैतेचे राजे होते सगळ्या जाती धर्मांचे सुद्धा वागणं खाणले चांगलं लोक बघायला मी सुद्धा जाईल तुम्ही तसं करायला कारण ईडब्ल्यू सुद्धा सुरू ठेवा कारण ईडब्ल्यू तुम्ही बंद करू नका कारण ही शिबीशी मराठ्याला मान्यच नव्हतं तुम्ही देण्याचे ते दिले आणि ते ईडब्ल्यू बंद केले या सरकारच्या असल्या गलतान कारभारामुळे ई शिबी ईडब्ल्यू बंद झालेले तुम्ही हे हो मराठ्यांच्या पोरावर राज्यासह केंद्रात अन्याय करू नका तुम्ही ईडब्ल्यूएस पुन्हा चालू ठेवा म्हणजे पोरांना ऑप्शन ऑप्शन ठेवा त्याला ईडब्ल्यूएस घ्यायचं असलं घेईल त्याला इशिबी शेतून घ्यायचा असलं घेईल त्याला कुणबी मधून घ्यायचं असलं प्रमाणपत्र तर घेईल नसून घ्यायचं तर ते त्याच ठरवून मध्ये घ्यायचं का कुठं घ्यायचं तुम्ही जबरदस्ती करून त्याला ओपन मध्ये ढकलू नका सरकार तुम्हाला घेऊन जाणाऱ्या मी काल बी दाखवलं आज दाखवलं असतं पण हिंगोलीचे पोरं गेलेत काल परभणीचं दाखवलंय मी की त्यांच्याकडे प्रमाणपत्र असून सुद्धा त्यांना ओपन मध्ये लिहून घेतलंय की व्हॅलिडिटी नाही किंवा तुझं प्रमाणपत्र नाही तर मी ओपन मध्ये जातोय असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे ते पोरा म्हणून मला जायचंच नाही ओपन मध्ये माझ्याकडे कोण प्रमाणपत्र आहे पण ते लिहून घ्यायला मग ते म्हणते ते रिजेक्ट करेन तुला त्या पोराने सांगितलं धमकी दिली हाय करी दा गे गेलं वाटत नाही ना आलं होतं हिंगोलीच त्याने सांगितलं की मला म्हणले मग मी गेलो म्हणे शेवटी नोकरी आहे म्हणून मी ओपन मध्ये गेलो मग काय करू म्हणे रिजेक्ट करीन कारण असं कपडे तेन घातलेले ते एस पी कोण कोण असते तिथं ग्राउंडला त्याला ते म्हणे घाबरतात मग पोर नवीन पोर दहा वाजता सुरू होणार आणि मागण्या सरकारला माहित सांगून सांगून मग दुखाची आली बरोबरच सांगाव ते मागण्या आहेत त्याच्यात आणि त्या बदल बदलत नाहीत एक प्रश्न आहे तुम्हालाकडून समाजाला न्यायाची अपेक्षा आहे मान्य हे मान्य तुम्ही असं बोला तुम्ही उगत काही म्हणू नका कोणचा कोण रोग झाला मला म्हणतात म्हणजे काय म्हणता तुम्ही त्याचा अर्थ तसा आहे का मला वाटलं याकडच मोठा रोग झाला मला का मला देऊ तुम्ही इंग्लिश मध्ये सांगले इंग्लिश मग जमत आहे त्याच्यामुळे ते तुम्ही असं बोला काय म्हणले ती समाजाला तुमच्या अपेक्षा लाड साहेब दिला ना तुम्ही काल भाऊ दादा म्हणले तर आम्हाला आम्ही तुम्हाला माझ्यापेक्षा वयानं मोठा असताना आम्ही दादा म्हणतो तुम्हाला दिला ना न निघणार कधीच मराठ्यांना असं वाटलं होतं आता आरक्षण मिळेल का नाही ते मिळाले फक्त फडणवीस साहेबांनी एवढं सांगा खोटे केसेस नका करू त्या मागे घ्या काय नेरेटिव्हचा प्रश्नच येत नाही आम्ही डोळ्यावर घेऊन नसतो म्हणलोत ना पन्नास बारा तुम्हाला आमची भाषाच कळा ना आमची भाषाच कळाना तुम्हाला आम्ही काय म्हणतोय आमचे त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे या राज्यातला कुणबी आणि मराठा एकच आहे दोन हजार चारचा कायदा सुशील कुमार शिंदे साहेबाच्या सरकारने केलेला आहे तो फक्त दुरुस्त करण जसेल तसा लागू करा जशा बाकीच्या जाती आत गेल्या तसेच मराठ्यांची पोट जात कुणबी म्हणून मराठ्यांना आत घ्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेट हे सरकारी नोंदी आहेत हे ठोकून सांगा ना तुम्ही सरकारी नोंदी घ्यावं लागते काय आणि त्यानंतर अगोदर जे धरणजी पाटलांना समर्थन मिळत होत तेही लोक आता त्यांच्याकडून त्यांच्यापासून गोरवत चाललेले धरंजी पाटलांनी बाहेर पडावं आता हे खामट कोण आहे नवीनच आम्ही जा खामटण खाटण खुटण लय आले जाऊन तिकडे हे काय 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 याची कोणती शक्ती आहे तूच नादी लागू नको म्हणा बा दोषी तुझ्या संघ ती नीट नाही चला जाऊ तिकडे भूमिका घेतली आक्रमक होता तर ओबीसी पुन्हा महायोजग मेळाव घेणार त्या मेळाव्याला चलन भुजबळ पंकजा मुंडे सर्व ओबीसी नेते आमचा काय विरोध आहे प्रत्येकाला लोकशाही अधिकारी घेतला पाहिजे त्याबद्दल तो मत नाही पण आम्ही ज्याला बोलतच नाही त्याने आमच्यावरती समाजावरती बोलू नाही एवढीच आमची अपेक्षा आहे ज्यांचं आम्ही कधी नावच घेत नाही त्यांनी बळच विनाकारण भांडण विकत घेऊ नये मराठ्यांच्या अंगावर येऊ नये छगन भुजबळांना आम्ही बघतो जे ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते आमच्या विरोधात बोलते ज्यांचा न आरक्षणाचा काही संबंध नाही ते आमच्या विरोधात बोलते ज्यांचा वेगळा प्रवर्ग आहे ज्यांना धक्काच लागत नाही एन टी विजेंटीला ते आमच्या विरोधात बोलते म्हणजे हे विनाकारण मराठ्यांचं भांडण विकत घ्यायचं काम आहे विनाकारण मराठ्यांच्या मागं लागण्याचं काम आहे तुम्हाला धक्का तुमचं तिकडं माग ना हायती आमच्या कशाला इकडे हे करता आम्ही तुम्हाला बोलतच नाहीत मग आता बोलत नसून बळच बोलायचं भुलाज भुलाज म्हणल्यावर तुम्हाला तरी तुमची किंमत कळायला पाहिजे राव जे आपण एंटी मध्ये आहे मराठ्यांच्या आरक्षणामुळे त्यांना काही होतच नाही छगन भुजबळांना आम्ही बघू ओबीसीचं मागतो आम्ही ते बघू छगन भुजबळची बाजू घ्यायचं तुम्हाला सांगितलं कुणी विनाकारण विनाकारणच ना तुमच्या मागणीचं तुम्ही बघा ज्याचा आम्ही बोलतच नाही ते आमच्याशी भांडायले विनाकारण बरं तुमची किंमत तरी तुम्हाला कळाली पाहिजे राव आपली किंमत हे ते आपल्याला बोलतच नाही आपण बळच बोलतो आता सामान्य धनगर बांधावला हे कळतं उगाचे हे भांडण निकत घ्यायला प्रशासनातील अधिकाऱ्यांची काही संपर्क झालेला आहे का एखाद्या मंत्र्यांचा फोन आलेला आहे का आज तुम्ही शंभूराजे देसाई यांना भेटण्यासाठी छत्रपती संभाजीनगर मध्ये भेटण्यासाठी मागणी केली होती आमदारांकडे नाही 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 ते चुकीचं संधीच जाईल मी मागणी केलेली नाही त्यांचं म्हणणं होतं मुंबईत करा मी तिकडं नाही जाऊ शकत मुंबईत तुम्ही अंतर्वालीत या किंवा उपोषण बसायच्या अगोदर तुम्ही संभाजीनगरला जरी सेम साहेबंती आले तरी होईल परंतु मी दोन दिवसावरती माझं उपोषण आलंय मी माझं ठिकाण नाही सोडू शकत कारण कुठं बैठका मुंबईत केल्या काय अन अंतरवालीत केल्या काय संभाजीनगर केल्या का जे न्याय द्यायचा आहे ते कुठून देता येतो असं मुंबईतच गेले न्याय मिळतो आणि इकडं आले मिळत नाही असं नाही त्यामुळे इकडे इकडं तिकडं जाण्याचं ते बहाण आहे थोडक्यात ती बहाण आहे ती वेळ काढून न्यायचा विषय हे मी आम्ही फार दहा बारा महिन्यापासून हे बघतोय त्यामुळं शंभूराजे साहेबांवरती विश्वास ते काय करायचं हे करतील बघतील परंतु आमचं म्हणणं आहे की उद्याचं उपोषण होणार आहे उद्या उपोषणला प्रशासन भेटीला आलं नाही किंवा सरकार भेटीला आलं नाही म्हणून काय उपोषण थांबणार नाही उद्या ते उपोषण कठोर सुरू होणार आहे उद्या दहा वाजल्यापासून सकाळी पण सरकारला माझी विनंती आहे की जे काय तुम्ही देऊ केलेलं आहे सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीपासून तीनही गॅजेट त्र्याऐंशी क्र क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच येते आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या हो। त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचे कारण दोघांचाही व्यवसाय सारखा आहे दोघांचाही बिटी व्यवहार होतोय त्यांचं समान समानता आहे त्यांच्यामध्ये सगळे त्यामुळं मागेल त्या मराठ्याला ज्या मराठ्यांचे नोंद सापडे त्याच्या आज द्यायचं त्यासाठी सरकारनं निर्णय करणं गरजेचं आहे याचबरोबर जे आता भरती सुरू आहे पोलीस भरती सुरू आहे अनेक भरत्या सुरू आहेत त्या भरत्यामध्ये पोरांकडे कुणबी प्रमाणपत्र असून सुद्धा काही जातीवादी अधिकारी हे जाणून बुजून ओपनचा पर्याय त्यांना द्यायला लागले आणि लिहून पण घ्यायला लागले त्यांच्याकडून तसं माझ्याकडे तसे डॉक्युमेंट आलेत मला वाटतं आता वरी येत अचानक आपलं हे ठरल्यामुळं ते जाणून बुजून लिहून घेतलं जातं त्यांच्याकडून की तुझ्याकडं जरी इशी विशी जरी असलं प्रमाणपत्र दहा टक्के दिलेलं आरक्षणाचं अ किंवा कुणबीच जरी प्रमाणपत्र असलं तरीही तू ओपन मधून घे नसता तुला मी याच्यातून बाहेर काढल